Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. पुणे जिल्ह्यातील शिरूर परिसरात गेल्या काही दिवसांपासून नरभक्ष बिबट्याने मोठ्या प्रमाणावर दहशत पसरवली होती. या बिबट्याने दोन लहान मुले आणि एक वृद्ध महिलेचा बळी घेतला होता. त्यामुळे वन विभागाकडून या नरभक्ष बिबट्याला पकडण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू होते. त्या बिबट्याला अखेर जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलं आहे. याशिवाय आज मंत्रालयात या संदर्भात महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. मात्र बिबट्याच्या हल्ल्यात तिघांचा जीव जाऊनही पालकमंत्री अजित पवार आणि वन विभाग गणेश नाईक या ठिकाणी न फिरल्याने स्थानिक नागरिक प्रचंड ताप संतापले आहे. पवई येथील तीन तासाच्या ओलीस नाट्याने संपूर्ण देशात खळबळ उडाली. मुंबईतील पवई परिसरातील एका स्टुडिओमध्ये सतरा अल्पवयीन मुलींना पोलीस ठेवणाऱ्या रोहित आर्याचा पोलिसांकडून एन्काउंटर करण्यात आला. मात्र हे ओलीस नाट्य घडत होतं तेव्हा रोहित आर्याने पोलिसांना माजी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याशी संपर्क करण्यास सांगितले होते. एका पोलीस अधिकाऱ्याने जेव्हा केसरकर यांच्याशी संपर्क साधला तेव्हा रोहित आर्या यांच्याशी बोलायला केसरकर यांनी नकार दिला. यावरून माजी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. रोहित आर्याशी बोलण्यासाठी नकार दिला का याचं कारणही त्यांनी स्पष्ट केलं आहे. Bar Council of Maharashtra and गोवाकडून विधिज्ञ असीम सरोदे यांची वकिलीची सनद तीन महिन्यासाठी रद्द करण्यात आली आहे. महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलने सोमवारी हा निर्णय घेतला. असीम सरोदे यांनी एका सार्वजनिक कार्यक्रमात न्यायव्यवस्था, राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्ष यांच्या संदर्भात आक्षेपार्ह वक्तव्य केले होते. त्यामुळे असीम सरोदे यांच्यावर ही कारवाई करण्यात आली. दरम्यान या कारवाई संदर्भात राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया उमटत असताना आम्ही सर्व स्वातंत्र्यप्रेमी असीमजी तुमच्या सोबत आहोत अशा शब्दात शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी पुण्यातील सुप्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे यांना पाठिंबा दिला आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाचा बिगुल कोणत्याही क्षणी वाजू शकतो. राज्य निवडणूक आयोगाकडून आज मंगळवारी दुपारी चार वाजता पत्रकार परिषद घेण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेत पहिल्या टप्प्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील या निवडणुका तीन टप्प्यात पार पडणार आहेत. पहिल्या टप्प्यात दोनशे शेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुका होण्याची चिन्ह आहेत. ही निवडणूक प्रक्रिया एकवीस दिवसात पार पडणार असून दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची घोषणा केली जाऊ शकते.
नाशिक जिल्ह्यात वाढती गुन्हेगारी हा सध्या एक मुख्य चर्चेचा विषय ठरला आहे. पोलिसांनी गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्याची मोहीम हाती घेतली असताना अशातच आता नाशिकच्या शरणपूर रोड परिसरात रात्रीच्या सुमारास गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. यात हवेत गोळीबार करत धारदार शस्त्राने वारंवार हल्ला केल्याची प्राथमिक माहिती पुढे आली आहे. तर यात गोळीबार करून दहशत माजवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. मात्र हा गोळीबार नेमका कोणी आणि कुठल्या कारणाने केलाय याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. रात्रीच्या सुमारास हा प्रकार घडला असून पोलिसांनी एका संशयित आरोपीस ताब्यात घेतले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. रायगड जिल्ह्यातील नेरळ परिसरातून एक संतापजनक घटना समोर आली आहे. चोरीला गेलेल्या बैलाची तक्रार घेऊन गेलेल्या शेतकऱ्यालाच पोलिसांनी बैलाचा जन्म दाखला आण असा प्रश्न विचारल्याने सर्वच स्तरावर आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील अंजप गावातील तानाजी माळी या शेतकऱ्याच्या घराच्या अंगणातून रविवारी पहाटेच चोरट्यांनी त्याचा बैल पळून नेल्याची घटना घडली आहे. मतदार याद्यांवरून सध्या राज्यात धुमशान सुरू आहे. मनसे आणि महाविकास आघाडीसह विरोधकांनी या विरोधात एल्गार पुकारला आहे. मतदार याद्या संदोष असल्याचा आरोप करत अनेक पुरावे पण त्यांनी समोर आणल्याचा दावा केला आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादीचे मंत्री हसन मुश्रीफ आणि शिंदे सेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनी असाच सूर आवळला. त्यातच आता कालपासून भाजपच्या गोटातून काही मतदारसंघात मुस्लिम दुबार मतदारांविषयी ओरड सुरू आहे. तर आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मोठे वक्तव्य केलं आहे. राज्याचे माजी मंत्री आणि ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्या जळगावमधील मुक्ताई बंगल्यात झालेल्या चोरीचा उलगडा करण्यात पोलिसांना यश मिळाले आहे. या घटनेत पोलिसांनी उल्हासनगरमधील तिघांना अटक केली असून तीन जण अद्याप फरार झाले असून त्यांचा शोध सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार यातील एक आरोपी सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर विविध राज्यात सत्तावीस गुन्हे दाखल झाले आहे. या घटनेत चोरी झालेले सोने आणि चांदीचे दागिने देखील जप्त करण्यात पोलिसांना यश मिळाले आहे. गोंदिया शहरातील बनावट विदेशी दारू तयार केली जात असलेल्या कारखान्यावर पोलिसांनी धाड टाकून एका आरोपीला अटक करून धाडीत साहित्यासह अकरा लाख पाच हजारांचा मुद्देमाल गोंदिया पोलिसांनी जप्त केला. ही कारवाई गोंदिया शहरातील बाजपेयी चौकाजवळील शहरातील बाजपेयी चौकाजवळील कुंदनकुटी मागील परिसरात करण्यात आली आहे. प्राप्त माहितीनुसार गोंदिया शहरातील बाजपेयी चौक जवळील कुंदनकुटी मागील परिसरात बनावट विदेशी दारू तयार केली जात असल्याची गुप्त माहिती शहर पोलिसांना मिळाली होती. माहितीच्या आधारे पथकाने एका सिमेंट कॉन्क्रीटच्या गोडाऊनमध्ये धाड घातली. दरम्यान आरोपी पराग अग्रवाल हा बनावट दारू तयार करताना मिळून आला. तयार बनावट दारू करण्यासाठी आरोपीने मानवी आरोग्य जीवितास धोका निर्माण करणारे रासायनिक पदार्थ वापरले होते, असे पोलिसांनी नमूद केले आहे. प्रकरणार्थ गोंदिया शहर पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र दारूबंदी कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
खबर मिली कि वाजपेयी चौक स्थित कुंदन कुटी यहाँ पे स्पिरिट के सहायता से एक नकली शराब बनाई जाती है. उस आधार पे हमारी गोंदिया शहर टीम पुलिस ने वहाँ पे रेड किए. रेड में हमें वहाँ पे जो नकली शराब बनाने का साधन है तो वो साधन मिले. उसमें दो ड्रम दो सौ लीटर ड्रम के अपने को स्पिरिट मिला है. उसमें शराब में फ्लेवर्ड मिलाते हैं, फ्लेवर्ड कलर वो मिला है. आ, उसके साथ में खाली बॉटल मिली है और दस बक्से जो अड़तालीस नीप का एक बक्सा बनता है, ऐसे अपने को दस बक्से मिले हैं. और रॉयल ब्लू के अपने को खाली तीन सौ बॉटल मिली है जो उसमें शराब भरने वाले थे. और खाली बुच भी मिली है, बुच बॉटल जो सील करते हैं उसका सीलिंग मशीन मिला है. काफ़ी सारा सामान ऐसा मिला है. उसके बाद ये जो माल बनता है ये सप्लाई करने के लिए एक वहाँ पे फोर व्हीलर गाड़ी भी आ, मिली है. ऐसा टोटल ग्यारह लाख के करीब माल हमको आ, पुलिस को मिला है, वो जब्त किए और उसमें गुना भी दाखिल किए है. पराग अग्रवाल वो गणेश नगर गोंदिया में रहने वाला ये है और इसके पहले भी उसके ऊपर गुने दाखिल. आरोपी के पूछताछ में तो उसने अभी बोला कि मैंने जस्ट अभी आठ दस दिन से काम शुरू किया है, तो उस तरह उस एंगल से हम तपास बड़ी दुकान से जमा किए हैं और उसमें ये नकली शराब डाल के उसमें ऊपर से एक सीलिंग मशीन से सील करते थे और बाकी जैसे उनको गिराक मिले चिल्लर में वैसे वो हिसाब से बेचते थे. अभी ऐसी प्राइमरी जानकारी है.
सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.